या ठिकाणी विठ्ठल रुक्माई नगरामध्ये तुलसी विवाहाचा मोठा कार्यक्रम आहे आणि त्याची जय्यत तयारी दरेगाव वणी विठ्ठल रुक्माई नगरामधील सर्व बांधवांनी, युवकांनी, महिलांनी, ज्येष्ठ कनिष्ठ गावकऱ्यांनी केलेले आहे. याचं खास आजचं आकर्षण म्हणजे जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील दीपक गलांगे बँड, पूर्ण नाशिक विभागातील प्रसिद्ध असलेले हे बँड हे आज खास आकर्षण असणार आहे. पालखी मिरवणुकीमध्ये हे सगळं असणार आहे. आपण बघताय सगळीकडे रस्त्याला बॅनर, त्याचबरोबर मंदिराची सजावट, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकार ध्वज लावलेले आहेत. इकडे हा नाशिक सप्तशृंगी गडावर जाणारा हा हायवे, याचं सतत रहदारी सुरू असते आणि थोड्या दिवसात 1-2 वर्षात याचं चौपदरीकरण नाशिक टू सप्तशृंगी गड. आणि ही सकाळची वेळ आहे आणि ह्या सकाळच्या वातावरणामध्ये थंडी थोडीशी असल्यामुळे पावसाळी वातावरण आहे आणि पूर्णपणे धुकाने आच्छादलेलं असे डोंगर सप्तशृंगी गड इकडे आहे. आणि इकडे हा ऐहिवंत किल्ला धुक्यामुळे तो दिसेनासा झालेला आहे. आपण बघताय सुंदर असा हा नजारा. ह्या सुंदर भक्तिमय वातावरणामध्ये तुलसी विवाहाचा कार्यक्रम आज 1 नोव्हेंबर 2025, त्याचबरोबर 2 नोव्हेंबर 2025 आणि 3 नोव्हेंबर या दिवशी तुलसी विवाहाचा कार्यक्रम असणार आहे. आणि अशी सुंदर अशी तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपण बघताय प्रसन्न वातावरणामध्ये आज 12 वाजता पालखी मिरवणूक निघणार आहे. दीपक गलांगे बँड 12 ते 4 यावेळेस आहेत. खूप लोक ह्यासाठी भक्तमंडळी, त्याचबरोबर तालुक्यातील जवळजवळ 5 ते 10 हजार लोक पंचक्रोशीतील तालुक्यातील ह्या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाला नामदार झिरवाळ साहेब, त्याचबरोबर लोकप्रिय खासदार भगरे साहेब हे देखील हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर कळवण पंचायत समितीचे सभापती, नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य, आदरणीय लोकप्रिय आणि अतिशय प्रेमळ असं व्यक्तिमत्व म्हणजेच ते यशवंत गवळी साहेब, अनेक मान्यवर मंडळी, कळवणचे PI, त्याचबरोबर प्रकल्प अधिकारी नरेश अकनुरी, IAS अधिकारी, त्याचबरोबर इतर अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला येणार आहेत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. संपूर्ण जय्यत तयारी ही दरेगाव वणी येथील विठ्ठल रुक्माई नगरामधील सर्व जनता ह्या कार्यक्रमासाठी सज्ज झालेली आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, राईट्स ऑफ ट्रायबल संघटना रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर विविध पदांवर काम करणारे हे उच्च शिक्षित प्रतिनिधी, ह्या विठ्ठल रुक्माई नगराचे मार्गदर्शक. दरेगाव विठ्ठल रुक्माई नगरमधील ही हौशी तरुण मंडळी त्यांनी आपण बघताय. या ठिकाणी जवळच विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. कार्यक्रमाची पूर्ण तयारी झालेली आहे. सुंदर असा हा निसर्गरम्य परिसर, वातावरण याचं आपण ही सगळी स्थिती बघताय. हे भव्य तुलसी विवाह सोहळा स्वागतोत्सुक म्हणून अण्णाभाऊ गवळी, किरण गायकवाड, विलास गवळी, गणूभाऊ कांबाळे, दरेगाव वणी विठ्ठल रुक्मिणी नगरमधील VR group Daregaon यांनी लावलेला हा बॅनर. हे मंदिर, हा परिसर आपण सगळा बघताय. जरी लोक थोड्याफार प्रमाणात गरीब असले तरी कष्टाने, आनंदाने हा तुलसी विवाहाचा सोहळा या ठिकाणी साजरा करतायत. मंदिराची, परिसराची सुंदर सजावट आपण केलेली दिसते. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर गावकऱ्यांचे, त्याचबरोबर ही मंदिराची सजावट सुंदरपणे केलेले, फुलांची आरास असेल, फुलांच्या माळा असतील, असं सुंदर पद्धतीने ही केलेली तयारी. मंदिराचा हा डौलणारा कळस, त्याला पूर्णपणे रोषणाई केलेली आहे. रात्रीच्या वेळेस हा नजारा डोळ्याचं पारणं फेडणार आहे. सगळी कार्यकर्ते मंडळी सुंदर पद्धतीने कामाला लागलेले, महिला मंडळी आणि या आजच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण जनसागर लोटत असतो हा दीपक गलांगे बँड, चोपडा, जिल्हा जळगाव. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये हा बँड प्रसिद्ध आहे. तुलसी विवाहानिमित्त ही झालेली जय्यत तयारी आपण बघताय. या ठिकाणी व्यसनमुक्ती शेषराव महाराज यांच्या अनेक वर्षापूर्वी लावलेली ही बॅनर. मुलांनी, हौशी तरुण मित्रमंडळींनी आपले वेगवेगळ्या पद्धतीचे केलेले बॅनर आणि संपूर्ण हा परिसर आनंदमय, भक्तिमय.